नमस्कार मंडळी, तर आज मी तुम्हाला देवदर्शन किचनमध्ये गावाकडच्या पद्धतीने मस्त मऊ लुसलुशीत चुलीवरची टम्म फुगलेली आणि भरपूर अशी लेअर सुटलेली अशी चपातीचा व्हिडिओ दाखवत आहे. नमस्कार, मी सुरेखा आणि देवदर्शन किचनमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत आहे. तर मंडळी, चपातीसाठी आपल्याला कणिक ही मळून घ्यायची आहे. जेवढा आपल्याला चपात्या बनवायच्या आहे तेवढी कणिक मी मळून घेतलेली आहे. त्यानंतर आपल्याला ज्या साईजची चपाती करायची आहे ना त्या साईजचा उंडा घ्यायचा आहे. थोडंसं असं पुरीसारखं लाटून घ्यायचं. त्यानंतर तेल लावायचं आहे. तुम्ही पाहू शकतात मी या ठिकाणी तेल जास्तही लावत नाही, अगदी थोडंसंच तेल लावून घेतलेलं आहे. दुमडून घ्यायची आहे आणि तेच हाताला चिटकलेलं तेल तेवढंच लावून घेतलेलं आहे. पुन्हा दाबून घ्यायचं दुमडून आणि पीठ लावून लाटून घ्यायचं आहे. लाटताना मात्र चपाती अगदी हलक्या हाताने लाटून घेत आहे, म्हणजे पूड छान असे वेगवेगळे होतात, ते एकमेकांना चिटकत नाही. गावाकडे थोड्याशा मोठ्या साईजमध्ये चपाती ह्या बनवल्या जातात, शहराकडे मात्र अगदी छोटे छोट्या आपण चपात्या ह्या बनवत असतो. तर मी गावाकडच्या पद्धतीनेही चुलीवरची चपाती तुम्हाला दाखवत आहे. थोडीशी अशी मोठीही लाटून घेतलेली आहे. हलक्या हातानेच लाटायची आहे आणि काठ पूर्ण छान असे बारीक एकसारखे आपल्याला लाटून घ्यायचे आहे चपातीचे. आता चपाती ही पूर्णपणे लाटून झालेली आहे एकसारखी अशी. त्यानंतर तवासुद्धा तपलेला आहे. तुम्ही पाहू शकता बाजूला चुलीवरती तवा हा ठेवून घेतलेला आहे. आजसुद्धा चालू आहे, तवा तपलेला आहे, त्यावरती चपातीही टाकून घेते. चपाती टाकून घेतल्यानंतर मस्त ही चपाती उलटून पलटून आपल्याला शेकून घ्यायची आहे. चपाती ही पलटून घेतल्यानंतर थोडंसं तेल घेते. आपल्याला जास्त तेलाचाही वापर करायचा नाही चपाती बनवताना, अगदी थोडंसं तुम्ही पाहू शकतात असं थोडंसं तेल लावलं ना चपाती जास्त वेळासाठीही मऊ राहते. अशा प्रकारची मऊ चपाती सकाळची बनवलेली ही संध्याकाळपर्यंत सुद्धा मऊ लुसलुशीत अशी राहते. तुम्ही पाहू शकता चपाती मस्त टम्म अशी फुगलेली आहे. आता पूडही पाहू शकतात, मस्त असे वेगवेगळे पूड हे झालेले आहे. मग तुम्ही सुद्धा मैत्रिणींनो बनवून पहा आणि व्हिडिओ आवडल्यास तर आपल्या देवदर्शन किचन चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. मग पुन्हा भेटू नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत नमस्कार. तुम्ही पाहू शकता सगळे पूड मस्त छान झालेले आहे आणि डब्यामध्ये घडी करताना मात्र अशी घडी करून आपल्याला ही चपाती ठेवायची आहे. अशा पद्धतीने पाहू शकतात एकदम मऊ लुसलुशीत अशी ही चपाती आपली होत असते.